राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये आणि त्याच्या संलग्न असलेल्या ज्या संघटना आहेत या संघटनांमध्ये 90% हिंदी भाषिक स्वयंसेवक आहेत आणि याचा आम्हाला अभिमान आहे. आणि ज्यावेळेस हे गजवाये हिंद करतील ना, शिया आणि सुन्नी एकत्र येऊन, त्यावेळेस मराठी माणसाला वाचवणार कोण? आणि ही जे काही मनसे आहे ती संविधान विरोधी आहे आणि संघाच्या विचारधारेच्या विरोधामध्ये आहे, म्हणजे पर्यायानं भाजपाच्या विरोधामध्ये सुद्धा आहे. असं जे पंडित सुनील शुक्ला यांनी जे काही आरोप केलेत मनसेवर, आणि यालाच अनुसरून लोकसभेमध्ये राजेश वर्मा नावाचे खासदार, जे चिराग पासवान जे बिहारमध्ये नरेंद्र मोदीचे हनुमान आहेत, त्या हनुमानांचे खासदार राजेश वर्मा नावाचे ते मनसेच्या विरोधामध्ये संसदेमध्ये आवाज उठवतात. म्हणजे हे राजेश वर्मा असतील, सुनील शुक्ला असतील, हे दोघेही भाजपा अथवा संघ परिवार यांची जर अनुमती नसेल तर ते अशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टामध्ये अथवा संसदेमध्ये आवाज उठवू शकतात का? आणि जे राज ठाकरेंच्या ज्या मनसेची मान्यता रद्द करा अशी जी मागणी होती आहे, याला मूक अनुमोदन भाजपचं आणि संघ परिवाराचं आहे काय? नमस्कार मित्रांनो, आज घडीचा देशातला सर्वात मोठा आणि सर्वात विजयी पक्ष असलेला भाजपा, या पक्षानं उद्धव ठाकरेंचं धनुष्यबाण आता आपल्या बगलेमध्ये अडकवलेलं आहे. त्याचा जो बाण होता तो स्वतःच्या भात्यामध्ये बंदिस्त करून ठेवलेला आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे घड्याळ आहे ते आपल्या डाव्या मनगटावरती चांगलं अगदी घट्ट बांधून ठेवलंय आणि आपल्या उजव्या हातामध्ये कमळ घेऊन आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे जे मनसेचं रेल्वे इंजिन आहे, राज ठाकरेंचं जे काही रेल्वे इंजिन आहे, ते इंजिन आता भाजपा स्वतःच्या यार्डात बंद करू पाहतोय का? असा भाजपाचा काही डाव आहे का? नसेल तर मग हे जे सुनील शुक्ला जे काही पंडित यांनी सुप्रीम कोर्टामध्ये मनसेची मान्यता रद्द करा अशी जी याचिका दाखल केली आहे, यामागे नेमकं काय गौड बंगाल आहे? तर जे भाजपचे हनुमान म्हणजे नरेंद्र मोदींच्या हनुमान म्हटले जातात बिहारमध्ये, त्या चिराग पासवान यांचा एक खासदार राजेश वर्मा हा लोकसभेमध्ये या मनसेची मान्यता रद्द करा आणि मनसेवर कारवाई करा म्हणून आवाज उठवतायत. यामागे नेमका डाव काय आहे? खरंच यामागे भाजपला रेल्वे इंजिन आपल्या यार्डात लावायचं आहे का? याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्र हो, भाजपनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धनुष्यबाण कायमचं आपल्या बगलेमध्ये अडकवलं आणि ते बाण आहे तर अगदी भात्यामध्ये बंद करून ठेवला. आता तो बाण अथवा ते धनुष्य याचा नेम भाजपा जिथं मारेल किंवा भाजपा जिथं ठरवेल तिथंच जाणार, दुसरीकडं त्याला अर्थ नाही. म्हणजे अगदी भाजपा ठरवेल तिथेच तो धनुष्यबाण लागू शकतो आता, अन्यथा कुठेही नाही. ते स्वातंत्र्य त्या धनुष्यबाणाला उरलेलं नाही. तर आता घड्याळ जे डाव्या हातामध्ये त्यांनी बांधलंय मनगटावरती, त्याला सुद्धा त्याचा काळ, त्याची वेळ करेक्ट टप्प्यात आल्यावर कार्यक्रम वगैरे असलं काही एक होणार नाही. आणि ती दादागिरी आहे ना, ती आता संपली. ती दादागिरी शरद पवारांच्याच पक्षात चालू शकत होती, ती इथे नाही चालणार आहे. कारण आता ते अगदी डाव्या हातावर बांधलेलं घड्याळ आहे. आणि आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुंबई महानगरपालिकेमध्ये जो हिंदुत्ववादी जननायक नेता म्हणून राज ठाकरेंची जी प्रतिमा तयार झाली आहे ती कुठेतरी भाजपला अडचणीची ठरू शकते. हिंदूंची मतं भाजपापेक्षा या राज ठाकरेकडे जाऊ शकतात की काय अशी शंका आहे. म्हणून तर या भाजपनं, भाजपच्या आशीर्वादानं म्हणा की राजेश वर्मा नावाचे खासदार लोकसभेत कसं काय आवाज उठवतात? भाजपची कन्सेंट नसेल, भाजपची संमती नसेल तर लोकसभेमध्ये भाजपाच्या रिलेटेड म्हणजे भाजपाच्या कळपात असलेला एक खासदार मनसेची मान्यता रद्द करा, मनसेवर कारवाई करा, ते स्वतः करू शकतात, अजिबात करू शकत नाही. म्हणजे हे जे राजेश वर्मा आहेत ते भाजपच्या संमतीशिवाय या गोष्टी करू शकत नाही. आणि इथे सुनील शुक्ला, हे जे काही पंडित सुनील शुक्ला आहेत, यांनी तर काय वल्गना केली आहे, काय बोलतायत.
त्यांनी काय बोलले, यांनी संदीप देशपांडेंनी काय उत्तर दिलं यापेक्षा सुनील शुक्ला काय म्हणतात याला फार महत्त्व आहे. सुनील शुक्ला म्हणतात की संघामध्ये आणि संघाच्या संलग्न असणाऱ्या संघटना आहेत यामध्ये 90% कोण आहेत? हिंदी भाषिक आहेत आणि यांचा आम्हाला अभिमान आहे. अरे गजवाये हिंद करतील ना ही लोक, त्यावेळेस मराठी माणसाला वाचवणार कोण? म्हणजे मराठी माणसाला संघच वाचवू शकतो. म्हणजे पर्यायानं या मात्र संस्थेचा राजकीय पक्ष असलेला भाजपाच असू शकतो. म्हणजे सुनील शुक्ला यांनी जे काही सांगितलं त्यामध्ये जी नावं घेतली ती संघाची आणि संघाची घेतली म्हणजे पर्यायानं अप्रत्यक्षपणे भाजपा त्यामध्ये. मग तातडीनं समोर यावं लागलं ते चंद्रशेखर बावनकुळेंना. खाली काय घडलंय माहीत नाही, पण वरच्या पातळीवर आमचा काय तसा हेतू नाही, स्पष्टीकरण देण्याची वेळ येते. याचा अर्थ कुठंतरी हे जातंय बाहेर की भाजपा मनसेचं इंजिन कुठंतरी त्याची झुकझुक बंद करू पाहत आहे. त्याचं कारण कसं की उद्या मुंबई महानगरपालिकेमध्ये या जर मनसेनं ऐकलं नाही तर मग यदा कदाचित गती मिळू शकते आणि अशीही मागणी पुढे येऊ शकते की या पक्षाचं जे चिन्ह आहे सध्या तात्पुरतं गोठवावं आणि तात्पुरतं गोठून मग जर तसा प्रकार पुढे मागणी आली मागे पुढे आश्चर्य वाटण्याची गरज नाही. आणि तीच गोष्ट निवडणूक आयोगाकडे गेली तर मग तर काय आश्चर्य वाटायचं काही कारणच नाही आहे कुणाला. म्हणजे भाजपानं जो खेळ राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्याबरोबर खेळला तोच खेळ मनसेबरोबर चिन्हाचा जर एकदा सुरू झाला आणि मान्यतेचा जर सुरू झाला तर मग तिथे मात्र काहीच पर्याय उपलब्ध राहत नाही, पुढे दारं बंद होतील. आणि मग मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे काही इंजिन आहे त्याची जो झुकझुक आहे ती बंद करण्याचा डाव नक्कीच भाजपचा असू शकतो काय? आपल्याला काय वाटतं याविषयी? म्हणजे जर सुनील शुक्ला हे डायरेक्ट आक्रमण करतायत आणि तिकडे हनुमान असलेले नरेंद्र मोदींच्या हनुमान हे डायरेक्ट मनसेची मान्यता रद्द करा म्हणून मागणी करतायत, म्हणजे हे भाजपच्या संमतीशिवाय या गोष्टी होणं शक्य नाही. म्हणजे जी गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची झाली आहे, जी गत शिवसेनेची झाली आहे, तीच गत आता या मनसेची तर होणार नाही ना? याविषयी आपलं काय मत आहे ते कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.